वरून खाली येणार आहे नंतर ढिगला.
जय श्रीराम. आज आलो आहोत आम्ही श्री वैद्यनाथ भक्ती मंडळ मंदिर स्वच्छता सेवा अभियान. निरंतर चालू असलेली चार वर्षापासून वैद्यनाथ भक्ती मंडळाची ही सेवा मोहीम. खरं बघायला गेलं तर वैद्यनाथ भक्ती मंडळ हे फक्त मंदिरच साफ करत नाही. खूप जणांच्या डोक्यामध्ये भ्रम आहे की फक्त मंदिर स्वच्छतासाठीच ही मोहीम काढलेली आहे, पण असं काही नाहीये की आपल्या सनातन वैदिक हिंदू धर्माचा प्रचार व्हावं आणि प्रत्येकाला मंदिरची जाणीव असावी असा हा पौराणिक स्थळ श्री मार्कंडेश्वर मंदिर समोर असलेलं हे मार्कंडे ऋषी तीर्थ. पौराणिक कथेनुसार अशी मान्यता आहे की बाबा जे गयाला जाऊन जे पिंडदान करतात ते पहिलं खूप खूप वर्षाखाली इथं पण काही लोक पिंडदान करायचे. तुम्ही बघू शकतात की इथं बसण्यासाठी बनवलेले आहेत, पण आज हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये बदलत्या दिवसानुसार इथं अस्वच्छता आहे, या घाण पडल्या जाते, कोणी काही पण आणून टाकतंय. हे कोणत्या दुसऱ्या धर्माचे लोक नाहीत घाण करणारे, हे आपल्याच धर्माचे लोक आहेत. हे धर्माला घाण करू नये, आपला समाज जागृत व्हावा यासाठी वैद्यनाथ भक्ती मंडळ गेल्या चार वर्षापासून निरंतर स्वच्छता मोहीम करत आहे. आणि तेरा अकरा म्हणजे गेल्या महिन्यातच वर्षपूर्ती झाली आहे वैद्यनाथ भक्ती मंडळाची. निरंतर सेवा करणारे हे मित्र, यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. यांची भावना अशीच आहे की बाबा इतरांना मंदिर घाण करू नये, स्वच्छ नाही तर नाही, आपल्या मंदिराची जाण असावी. जय श्रीराम. जय श्रीराम. आमचे कुणाल कुणाल भैया चाटे आलेत, वैद्यनाथ भक्ती मंडळ मंदिर स्वच्छता सेवा अभियान. तर भैया, स्वच्छते मोहीम बद्दल दोन शब्द बोला तुम्ही.
अत्यंत पवित्र अशा मार्कंडेय तीर्थ, या तीर्थावर आपण गेले तीन मोहीम व ही चौथी मोहीम. या चार मोहीममध्ये जरी संख्या कमी असली तरी कार्य हे महत्वाचं आहे. संख्येपेक्षा क्वालिटी ही महत्वाची असल्यामुळं आपण ह्या तीर्थाची स्वच्छता करण्याचा निर्णय केला आणि चौथ्या मोहीममध्ये आपण पूर्ण तीर्थ साफ करण्याचा पराक्रम केल्यामुळं सर्व भक्ती मंडळाच्या बांधवांना त्यांचे अभिनंदन. जय श्रीराम.
धन्यवाद, धन्यवाद कुणाल भैयासाठी खूप छान बोलतेत. जय श्रीराम. भैया, आपलं नाव सांगा.
धीरज संतोष चौधरी.
वा वा, दोन शब्द स्वच्छते मोहीमबद्दल.
श्री वैद्यनाथ भक्ती मंडळ गेल्या रविवारीपासून एक चौथी मोहीम जी इथे चालू होत आहे, वैद्यनाथ भक्ती मंडळ मार्कंड तीर्थ या ठिकाणी खूपच घाण अशी होत होत आहे. तर आम्ही निर्णय घेतला आहे की चलावा तीर्थावर काहीतरी साफसफाई करू करू. तर गेल्या रविवारपासून चौथी मोहीमपासून आम्ही जर साफसफाई केली तर स्वच्छता एवढं सुंदर दिसत आहे तीर्थ, बघा तुम्ही. तर आम्ही निर्णय घेतला की आपण चौथी मोहीम आमची इथं संपन्न झालेली आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम. आमचे कट्टर बंधुत्ववादी श्री दीपक भाऊ जोशी. जय श्रीराम भैया, जनतेसाठी काय संदेश?
जय श्रीराम. जनतेसाठी एवढा संदेश देऊ देऊ इच्छितो की जशी बांगलादेशमध्ये आज हिंदू तरुणाला काही लोकांना, काही लोक म्हणण्यापरता सगळ्याच माहिती की कोणी जाळलेलं आहे, हे जरी पाहून आपण जर जागे होत नसतो सांगतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. यांचं म्हणणं असं आहे की बाबा लोक माणसं जाळायले, तुम्ही कमीत कमी कचरा तरी जाळा, जेणेकरून मंदिर स्वच्छ दिसल. जय श्रीराम. खूप सुंदर अशी स्वच्छता मोहीम चालू आहे. याच्यामध्ये आमचे कुणाल भैया असो, बुंदेले भैया असो, जाजू शेठ असो, दीपक भैया असो, असे सुंदर असे स्वच्छता मोहीम करत आहे. मी पण आहे याच्यामध्ये, फक्त मी दिसणार नाही कॅमेऱ्यात, बाकी दुसरं काही नाही. जय श्रीराम. स्वधर्मे निधनम श्रिय श्रिया परधर्मो भयावह. गीता कहती है कि अपने धर्म में मरना अच्छा है दूसरे धर्म का प्रचार करने से. पण काही लोक आता नाही का फक्त प्रचारासाठीच चालू आहे, पण तसं नाही मित्रांनो. जे काही धर्मासाठी काम करते त्यांना बी तुम्ही सहकार्य करा आणि जे प्रचारासाठी ते तुमच्या मनावर. स्वच्छता मोहीम ही निरंतर चालू असते दर रविवारी. तुम्ही पण या, इतरांना पण सांगा की धर्मासाठी एक घंटा द्यायला काही अडचण नाही. दर रविवार सकाळी सात ते आठ. जय श्रीराम.
सर्वांना
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
वैद्यनाथ भक्ती मंडळ ही कोणती संघटना नाही, ही सेवा धर्म कार्यासाठी कार्य करते. काल बांगलादेशमध्ये जे जिवंतपणे हिंदूला जाळलं त्याचा सर्वप्रथम आम्ही जाहीर निषेध करतो. आणि फक्त मंदिरं झाडणं हे फक्त आमच्या अ, सेवा कार्याचं हे नाही. ह्याच्या ज्या टायमाला आपण जुडताल त्या टायमाला कळेल की ह्याच्या आंदोलनी आपण काय काम करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम भाई, दोन शब्द बोला.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
वैद्यनाथ भक्ती मंडळ जे मार्तंडेश्वर तीर्थ या ठिकाणी स्वच्छता घेत होतो आम्ही, तर चौथी मोहीम इथं घेतलेली आहे आणि ते पूर्ण झालेली आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
धन्यवाद. जय श्रीराम.
आज मार्कंडेय तीर्थ येथील स्वच्छता मोहीम पूर्णत्व झाली असं सांगतो आणि सर्व माझ्या धर्म बांधवांना आव्हान करतो की सर्वांनी यावे व धर्मासाठी आपलं काहीतरी दावितव्य देणं हे गरजेचं असताना रविवारी फक्त एक तास देऊन चा प्रयत्न करणं व धर्माची सुरक्षा करणं व जागृती करणं हे आपलं कर्तव्य आहे, हे आपण लक्षात घेणं.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.